इतकं का महान काम ज्या माणसांनी केलं खरं तर आज चंद्रावरती यान पाठवलं देशामध्ये चौथा पाचवा नंबर आपल्याला या माध्यमातून दिसतो आहे आज संबंध जगामध्ये आपली अर्थव्यवस्था पाचव्या नंबरला आणून ज्या माणसांनी ठेवली ज्या पंतप्रधान आणून ठेवली आणि जगात आपलं नाव मोठं केलं त्यांच्याबाबत आदर सोडा जिव्हाळा सोडा प्रेम सोडा विश्वास सोडा पण सकाळी उठल्यापासून फक्त टीकाच करणं हा एकंदी कार्यक्रम उद्धवजींचा आहे तेव्हा शिवसेना प्रमुखांच्या पोटी असा नालायक मुलगा जन्माला आला यांची याची खंत आज संबंध महाराष्ट्रातून जगाला वाटते आज ते बाहेर पडलेत ते फक्त एक एकनाथ शिंदे यांच्यामुळे पडलेत कोणी त्याला विचारणार नाही त्यावेळेला कोणाला भेटत नव्हते बाहेर पडत नव्हते मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील मंत्रालयात जात नव्हते मातोचे सोडत नव्हते पण आज एकनाथ शिंदेंनी त्यांना जबरदस्ती बाहेर लावले लावलं आहे एक गोष्ट मी आपल्याला सांगेन उद्याच्या लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या मोठ्या फळकानं आदरणीय मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होतील याबाबत संबंध देशामध्ये कुणाच्या मनामध्ये कुठली शंका नसेल मात्र एकच माझी खंत आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत राष्ट्रवादी असू देत अजितदादा असू देत आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलो आहे आम्ही आलो आहे आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक हो आहे कारण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत आम्ही उमेदवार आहोत तालुक्या तालुक्यात जात आहेत मतदारसंघाने जात आहेत जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे शिवसेनेचे राष्ट्रवादीचे तिथे जबरदस्तीचा प्रयत्न चालला आहे मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत रायगड मतदारसंघ असू देत मावळ मतदारसंघ असू देत तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत इथं जे चाललं आहे ते अतिशय घुणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत कान पकडले पाहिजेत पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसानं गळा कापून नाही नको भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं का अत्यंत आवश्यक आहे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय कदम हे शिवसेनेतून शिंदेगडाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं रामदास कदमानी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ती आपली कोकणातली असेल राज्यातली जनता म्हणून चोवीसांच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण ह्या तर सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभव अलाखादूट ठरणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल आम्हाला विश्वास आहे